नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आपण जर कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर इथे जी भरती निघाली होती, विविध भरती निघाली होती, त्या विविध भरतीकरता आपण जर अर्ज केला असेल, त्याच्यामध्ये पद होते Lekhapal, Nirikshak, लिपिक आणि मग तिथं शिपाई वगैरे. तर मग त्या भरती संदर्भात कोणते कोणते उमेदवार पात्र आहेत परीक्षेकरता, त्याची सर्व इथे माहिती जी आहे त्यांची लिस्ट इथं आलेली आहे. तर आपण तो सर्व माहिती आपण इथं बघूया. तर ती माहिती आपण जाणून घेण्याकरता सर्वात अगोदर गुगलमध्ये आपण A P M C Mangrulpir search करून घेतल्यानंतर आपण पहिली जी साईट जी आहे ती आपण ओपन केल्यानंतर आपल्याला अशी कृषी उत्पन्न बाजार समिती Mangrulpir agriculture product market committee Mangrulpir site जी आहे ऑफिशियल ती ओपन होईल. ही जी साईट ओपन झाल्यानंतर आपल्या इथं महत्त्वाच्या सूचनामध्ये पहिला जी अपडेट आहे परीक्षेकरता पात्र उमेदवारांची यादी, त्यामध्ये Lekhapal, Nirikshak, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई, चौकीदार या सर्वांची इथं यादी इथं आलेली आहे. त्यांचा रोल नंबर जो आहे तो इथं आलेला असेल किंवा त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो इथं काही ना काही आला असेल तर आपण याला याच्यावरती क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा अशा पद्धतीने ओपन होईल. ठीक आहे, तर इथं कोणती यादी आहे, Lekhapal, नंतर लेखापालचे दोन पेज समजा इथं तिसऱ्या पेजपर्यंत, नंतर आहे Nirikshak, नंतर खाली दिला इथं निरीक्षकचे तीन पेज, नंतर कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक करता किती अर्ज आले बघा, नंतर शिपाई किंवा चौकीदार बघा, असे एकूण सोळा जे आहेत सोळा पेज जवळपास अर्ज आले आहेत. तर आपण एक हिशोब जे आहे मोजून घेऊया आणि काउंट करूया की नेमकं कोणत्या पदाकरता किती किती अर्ज आले आहेत. तर आपण इथं सुरुवात करूया इथं. तर बघा सर्वात अगोदर ठीक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस. म्हणजे एका लाईनमध्ये बेचाळीस आहेत. तर अशा किती लाईन आहेत? तीन लाईन, तीन कॉलम आहेत, म्हणजे बेचाळीस गुणिले तीन तर किती सहा आणि चार त्रिक बारा. म्हणजे एका पेजवरती किती अर्ज आहेत तिथं एकशे सव्वीस अर्ज आहेत. तर असे हे कोणतं आता पद कोणतं आपलं हे Lekhapal आहेत. तर Lekhapal करता हे किती या पेजवर किती एकशे सव्वीस, पुन्हा या पेजवर आता हे पूर्ण पेज आहे का, तर बघू आपण पूर्ण पेज आहे म्हणजे याच्यावर पण किती असतील एकशे सव्वीस असतील. ठीक आहे, आणि पुन्हा इथे किती असतात आता हे असतील किती बेचाळीस आणि हे किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. म्हणजे आपले काय आलं पहिले एकशे सव्वीस, पुन्हा एकशे सव्वीस, पुन्हा हे इथे झाले बेचाळीस आणि पुन्हा इथे किती झाले हे अकरा.
म्हणजे किती? सहा सहा बारा, दोन चौदा, पंधरा, पंधरा पाच चाला एक, एक तीन पाच चार नऊ दहा शून्य आठ चाला एक, म्हणजे एकूण जर म्हटलं समजा आपण तीनशे पाच, तीनशे पाच अर्ज हे या Lekhapal पदाकरता आलेले आहेत. त्याच्यामध्ये दुसरं बघू आपण आता हे कोणता आहे? Nirikshak. Nirikshak करता एक पेज झाला आहे, एक पेज करता एकशे सव्वीस, ठीक आहे. दुसरं पेज याच्याकरता आपण एकशे सव्वीस, तिसरं पेज याच्याकरता आपण एकशे सव्वीस, नंतर चौथा पेज, ठीक आहे. म्हणजे आपले किती झाले अगोदर एकशे सव्वीस, एकशे सव्वीस, एकशे सव्वीस आणि पुन्हा हे किती लाईन होतील बेचाळीस. आता हे मोजावं लागेल, ठीक आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस, ठीक आहे. तीन आणि सहा नऊ, नऊ सहा पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस एक, कॅरी दोन, दोन दोन चार सहा आठ, आठ आणि चार बारा, बारा तीन पंधरा, पाच चाला एक, एक एक चार, म्हणजे किती आले एकूण चारशे एक्कावन्न. Nirikshak करता किती आहेत? चारशे एक्कावन्न आहेत. हे आहे. आता लिपिक करता बघा आपण, पेज क्रमांक किती आहे? आठ नंबरचं पेज म्हणजे एकशे सव्वीस एक, नंतर दोन एकशे सव्वीस झाले, कनिष्ठ लिपिक करता पुन्हा तीन झाले, ठीक आहे, एकशे सव्वीसचे तीन झाले, तीन पेज, पुन्हा एकशे वीसचं चार पेज, पुन्हा एकशे सव्वीसचे इथे पाच पेज आणि हे सहाव्याचे दोन, ठीक आहे. म्हणजे किती एकशे सव्वीसचे पाच पेज पूर्ण, पाच सक तीस, आठ चार दोन, पाच दोन हाती त्रे, सात चार एक, पाच पाच सहा आणि प्लस हे दोन म्हणजे किती सहाशे बत्तीस. सहाशे बत्तीस हे अर्ज आले कशा करता? कनिष्ठ लिपिक करता. आता आलं शिपाई किंवा चौकीदार. शिपाई चौकीदार करता आपलं हे झालं एक पेज, ठीक आहे. आणि याच्यावरती हे झाले दुसरं पेज एकशे सव्वीस आणि पुन्हा इथे किती आहेत तर इथे आपण याला बघू पूर्ण आहेत का नाही, तर याला काउंट करावं लागेल आपल्याला इथं. तर दोन पेज झाले बघा एकशे सव्वीसचे, म्हणजे एकशे सव्वीस प्लस एकशे सव्वीस आणि आता हे मोजू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस. ठीक आहे, म्हणजे एकूण किती झाले चौतीस. हां, तर चौतीस बघा, सहाच्या दहाचा सोळाचा आठचा एक, एक दोन तीन, तीन दोन पाच, पाच तीन तीन पाच तीन आठ आणि दोन, किती आहे? दोनशे शहाऐंशी. तर आता आपण याचा एक हिशोब जोडूया समजायचा. शिपाई करता किती आले आहेत? एकशे शहाऐंशी. तर आपण पहिला फ्रंट पेज घेऊया. ठीक आहे, तर शिपाई आपण त्याची जी जाहिरात जी जाहिरातमध्ये बघू आपण अगोदर, है ना, जाहिरात कोणती ही जाहिरात होती. ठीक आहे, जाहिरातवरती क्लिक करा. तर इथे शॉर्टकट दिलं. ठीक आहे, आपण इथं जी जाहिरात जी आहे शॉर्टकट जाहिरात दिली इथं, तर आपण त्याला पुन्हा इथे लिहूया. शिपाई किती आले आहेत? दोनशे शहाऐंशी. ठीक आहे, नंतर हे काय आपले Lekhapal, Lekhapal किती आहेत? तीनशे पाच. आपण लिहून घेऊ इथं Lekhapal, Lekhapal करता किती आहेत? तीनशे पाच. नंतर काय आपलं इथं Nirikshak आणि दुसरा आहे कनिष्ठ लिपिक. ठीक आहे, याचा आपण बघून घ्या. तर आता बघू निरीक्ष निरीक्षकचा बघून घ्या आपण अगोदर. निरीक्षकचा आहे चारशे एक्कावन्न आणि त्याला सहाशे बत्तीस, म्हणजे जे आहे आपल्या इथे येतील चारशे एक्कावन्न आणि सहाशे बत्तीस. अशा हे सर्व ॲप्लिकेशन अर्ज आलेले बघा. आता जर आपण म्हटलं समजा एकूण टोटल समजा बेरीज समजा याची, ठीक आहे, तर किती आहे? तीनशे पाच, चारशे एक्कावन्न, सहाशे बत्तीस आणि दोनशे शहाऐंशी. ठीक आहे, किती? सहा दोन आठ नऊ नऊ पाच चार आठ चार एक चार पाच नऊ तीन बारा, बारा आठ वीस शून्य आठ चार दोन पाच चार नऊ नऊ सहा पंधरा सोळा सतरा, म्हणजे एकूण जर म्हटलं समजा आपण एकूण सतराशे चार अर्ज आले आहेत. आणि कोणत्या पदाकरता किती आले आहेत? तर Lekhapal करता तीनशे पाच, Nirikshak करता चारशे एकावन्न, कनिष्ठ लिपिक करता सहाशे बत्तीस आणि शिपाई किंवा चौकीदार करता किती आहेत? दोनशे शहाऐंशी एवढे अर्ज आले आहेत त्याच्यामध्ये. आता आपण जर म्हटलं समजा त्याची ॲड जी आहे तर ही ॲड त्याच्यामध्ये त्यांनी शॉर्टकट ॲड दिली आहे. तर बघू आपण याच्या जर जर जाहिरात समजा मिळाली याच्यामध्ये, ठीक आहे, तर जाहिरात तर इथं नाही सध्या उपलब्ध.
ठीक आहे, तर जवळपास याच्या आठ जागा होत्या. ठीक आहे, आणि त्या आठ जागेकरता जवळपास हे इतके सर्व तिथे अर्ज आले आहेत. त्यामुळे तुम्हाला Nirikshak जे आहे समजा Nirikshak किंवा Lekhapal यांची तिथे एक एक जागा होती आणि बाकी सर्व त्या याच्यामध्ये जागा होत्या. तर आपण इथं बघूया समजा जर आपल्याला जर ॲड जर समजा जर जुनी मिळाली तर मी तिथं सर्च करतो एक मिनटं. तर ही ती ॲड होती बघा. या ॲडमध्ये आपण आता पदाची माहिती जी आहे ती आपण घेणार होतो. तर याच्यामध्ये जे होते बघा, लेखापालचं किती पद होतं, लेखापालचं एक पद होतं खुल्याकरता, निरीक्षकचं पण एक पद होतं, कनिष्ठ लिपिकचं एक पद अनुसूचित जातीकरता, एक पद विजाकरता, एक पद शैक्षणिक मागासवर्गाकरता आणि एक पद खुल्याकरता. म्हणजे एकूण हे झाले दोन पदं आणि चार सहा आणि हे दोन पदं चौकीदार करता दोन पदं, एक आहे विजेकरता, एक आहे इतर मागासवर्गीकरता. ठीक आहे, म्हणजे असून हे एक आहे. तर याला आपण त्याला बघूया. म्हणजे Lekhapal करता एक पद आहे, Lekhapal करता इथं एक पद, Lekhapal करता एक पद आहे, Nirikshak करता एक जागा आहे, कनिष्ठ लिपिक करता इथून चार जागा आहेत आणि शिपाई करता दोन जागा आहेत. तर म्हणजे एकूण किती झाल्या, दोन चार सहा दोन आठ याच्याकरता एवढी एवढी जागा आल्या. म्हणजे बघा कॉम्पिटिशन बघा किती आहे, स्पर्धा बघा किती याच्यामध्ये. स्पर्धा जर म्हटलं भरपूर अशी स्पर्धा आहे. Lekhapal करिता एका जागेकरिता एका जागेकरता तीनशे पाच अर्ज आहेत. ठीक आहे, Nirikshak करता एका जागेकरिता जवळपास चारशे एक्कावन्न अर्ज आहेत. ठीक आहे, आणि कनिष्ठ लिपिक करता चार जागेकरता सहाशे बत्तीस अर्ज आहेत. किती अर्ज? सहाशे बत्तीस अर्ज. आणि शिपाई करता दोन जागेकरता एकूण दोनशे शहाऐंशी अर्ज आहेत. आणि एकूण जर म्हटलं आपण तर एकूण अर्ज झालेत सतराशे चार अर्ज. एवढे सर्व जे आहेत विद्यार्थी या परीक्षेला पात्र झाले आहेत. तर मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि जशी काही अपडेट समजा येईल या भरतीबद्दल त्या सर्वांबद्दल तुम्हाला माहिती जी आहे ती आपल्या या यूट्यूब चॅनलमार्फत जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी इथं प्रयत्न करतो. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you. आपण इथे थांबूया.